श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी अतिशय आनंदी आहे आणि याचं कारण आहे आपल्या लाडक्या स्टोरीटेलला आता सत्तावीस तारखेला सात वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजे आता आपण स्टोरीटेल म्हणून आठव्या वर्षात भारतात पदार्पण करतो आहोत. आणि याच पार्श्वभूमीवरती मी बोलतं करणार आहे आपले सर्वांचे आवडते आणि स्टोरीटेलचे इंडियाचे हेड म्हणजे भारतातले प्रमुख योगेश दशरथ यांना. योगेश, सगळ्यात आधी खूप खूप स्वागत आणि अभिनंदन.
धन्यवाद संतोष. नमस्कार श्रोते हो.
स्टोरीटेल सारखा स्वीडनमधून तयार झालेला एक ऑडिओ स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म तीस देशांमध्ये सक्सेस मिळून भारतात येतो आणि येथेही धमाल उडवतो आणि गेली सात वर्ष एक स्वतःचा श्रोतृवर्ग इथे तयार करतो. ही खरोखर एक मोठी अचिव्हमेंट आहे आणि योगेश, त्यासाठी तुझं खरंच कौतुक केलं पाहिजे आणि अभिनंदनही केलं पाहिजे.
<laughs> माझंच नाही, सगळ्या टीमचंच. म्हणजे आता सात वर्ष झाले आणि मला आठवायला होतं की आपण स्टोरीटेल लॉन्च झालेल्या दिवसाच्या आधीपासून आपण एकत्र आहे.
बिलकुल बिलकुल
जेव्हा भारतामध्ये जेव्हा आपण स्टोरीटेल आणायचं का नाही त्याची प्री स्टडी करायचा जेव्हा चालू केला प्रयोग, तर त्यातली माझी मला वाटतं पहिल्या लोकांपैकी ज्यांना मी बोललो त्याच्यामध्ये तू एक होतास.
बरोबर, बिलकुल बिलकुल. आणि म्हणून म्हणूनच मला तो सगळा प्रवास जशाच तशाच डोळ्यापुढे येतोय.
त्याच्यामुळे
मात्र तो मी असा उलगडून दाखवण्यापेक्षा तुझ्याशी गप्पांमधून तो उलगडून दाखवायचा प्रयत्न करायला मला आवडेल. म्हणून पहिला माझा प्रश्न असा आहे की भारतात जेव्हा स्टोरीटेल आलं तेव्हा सबस्क्रिप्शन बेस्ड मॉडेल असं नव्हतं ऑडिओ स्ट्रीमिंगमध्ये मेनली, आणि बरोबर म्हणजे ऑडिओ books होते मात्र असं प्लॅटफॉर्म नव्हता.
तेव्हा नव्हतं, कारण की तेव्हा इनफॅक्ट स्टोरी नाही, ऑडिओ books पण तेव्हा खूप कमी होते. म्हणजे एकदा एक रिडो म्हणून होतं, पण ते ऍप बंद पडलं होतं.
हम्म
तर जेव्हा स्टोरीटेलनं लॉन्च केलं तेव्हा ऑडिबल लॉन्च नव्हतं झालं. ऑडिबलनं दोन हजार अठरामध्ये ऑडिबल भारतात लॉन्च झालं. त्याच्यामुळे जेव्हा स्टोरीटेल लॉन्च झालं तेव्हा स्टोरीटेल हा एकमेव ऑडिओ बुकचा प्लॅटफॉर्म होता की जो भारताला म्हणजे स्पेसिफिक भारतासाठी जिथं ऑडिओ books होत्या. आणि जेव्हा आपण लॉन्च केलं तेव्हा तुला आठवत असेल आपण चारशे नव्याण्णव रुपये आणि एक चारशे पुस्तकं <laughs> असं आपलं मॉडेल होतं.
हम्म
आणि आज विचार केला एक आठ आठव्या वर्षात जाताना तर आता दीडशे आणि तीनशे रुपये आपलं प्राइस आहे आणि आज सात आठ लाखच्या वर पुस्तक आहेत स्टोरीटेलवर.
बाप रे, it's amazing, really amazing. खरं सांगायचं तर कुठल्याही गोष्टीची सुरुवात जी होती ना ती खूप असं चॅलेंजेसमधनं होत असते. आज जरी हे सात आठ लाखाचं कॅटलॉग तू जरी सांगत असशील आपला आहे आणि इतके लाखोंच्या संख्येत आपला ऑडियन्स आहे, हे जरी असलं तरी या टप्प्यांमध्ये आलेले सुरुवातीचे चॅलेंजेस काय होते आणि तू कशा पद्धतीने ते ओव्हरकम करायचा प्रयत्न केला?
I think पहिलं जे चॅलेंज होतं, आता इथं दोन वेगळे चॅलेंजेस आहेत. एक होतं की ऑडिओचा कॅटलॉग तयार करायचा. तर जेव्हा आपण करायला चालू केलं तेव्हा बहुतेक लोकांना audio book, audio book rights ह्याच्याविषयी खूप माहिती नव्हती.
हम्म.
म्हणजे मोठ्या पब्लिशर्सना होती पण सगळ्यांना नव्हती.
हम्म.
तर एका प्रमाणामध्ये आपण खूप साऱ्या लोकांना बोलून चालू केलं की ऑडिओ books कसे असतात, काय असतात. आणि तो जो कॅटलॉग आहे पहिले दोन तीन वर्ष म्हणजे मला आठवतं की सुरुवातीला लोक फोन उचलत नव्हते, लोक भेटायला गेलो तर लोक भेटायला वेळ नाही द्यायचे की तुम्ही काय म्हणताय ते काही खरं नाही म्हणून. आणि मग आता तीन चार वर्षानंतर किंवा आज विचार केला तर आज सगळे आपले पुस्तक ऑडिओ द्यायला आनंदानं तयार असतात, कारण की ते क्रेडिबिलिटी बिल्ड केली आहे स्टोरीटेलनी.
हम्म.
आणि ॲपचा विचार केला तर भारतात जेव्हा लॉन्च झालं, मला आठवतंय इव्हन स्टोरीटेलमध्ये पण खूप प्रश्न होते, कारण की जेव्हा भारत केला त्याच्या आधी स्टोरीटेल सात देशांमध्ये होतं आणि सगळे युरोपमधले देश होते.
हम्म.
त्याच्यामुळे तो जो कॅटलॉग होता तो नॉन इंग्लिश कंट्रीज, कारण की इंग्लिश पुस्तकं ऑडिओ खूप जास्त होते, तो नॉन इंग्लिश कॅटलॉग हा युरोपमध्ये जिओ रिस्ट्रिक्शन नव्हते ॲपच्या मध्ये, तर सगळे पुस्तकं सगळीकडे दिसायचे.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
जेव्हा भारत आला तेव्हा भारत हे एक इंग्लिशचं मेजर मार्केट आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा पुस्तकांचे राईट्स स्टोरीटेलकडे नव्हते भारतासाठी.
हम्म.
त्याच्यामुळे स्टोरीटेलला आपलं पूर्ण बॅकएंड बदलावं लागलं, ज्याचे भारत सुरुवात होती, पण ऑफकोर्स जसं आज स्टोरीटेल भारत जगात सगळीकडे आहे, ते त्यांना पुढे होऊन त्यांनी भारतासाठी जी गोष्ट केली तर सगळीकडे फायदा झाला.
हो. बरोबर.
आधी ते झालं, मग त्याच्यानंतर भारतात जेव्हा आलं तेव्हा भारत हा युरोपच्या मानाने आपण तसा विचार केला तर खूप प्राइस कॉन्शियस आहे, मोबाईल फर्स्ट देश आहे.
हम्म.
ईमेल विचार केला तर अजूनही तीन चार टक्क्यापेक्षा जास्त लोक रेग्युलर वापरत नाही, जेव्हा की स्टोरीटेल खूप ईमेल ओरिएंटेड होता आणि आजही आहे.
हम्म.
तर मी म्हणेन की आठ वर्षामध्ये काही जे चॅलेंजेस होते की कॅटलॉग नाही किंवा ऑडिओ books नाही, ते सॉल्व्ह झाले. ॲपमध्ये गोष्टी दिसत, म्हणजे इनफॅक्ट आपण आत्ताच दोन आठवड्यापूर्वी स्टोरीटेल इंडियामध्ये बारावी भाषा इंट्रोड्यूस केली, संस्कृत.
वाव,
म्हणजे आज मी म्हणेन की ऑडिओच्या ॲप्समध्ये संस्कृत भाषा असलेले खूप कमी प्लॅटफॉर्म्स ज्यात स्टोरीटेल एक आहे,
म्हणजे माझ्या माहितीत तर पहिलाच आहे, म्हणजे स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म म्हणून ना, म्हणजे होस्टिंग असेल पण स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म म्हणून.
पहिलाच आहे. आणि स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म, येस. तर आपण I think भारतीय भाषांमध्ये बारा भाषांमध्ये आज स्टोरीटेल आहे भारतामध्ये, ही खूप मोठी उपलब्धी आहे. काही गोष्टी ज्या होत्या ज्या की तुमचे टेक चॅलेंजेस होते त्यातले काही सॉल्व्ह झालेत, मी म्हणेन काही अजूनही तसेच आहेत आठ वर्षानंतर. हे थोडंसं म्हणजे खंत वाटतं मनाला की अरे आपण हे पण करायला पाहिजे होतं म्हणून.
पण स्टोरीटेलच्या ह्या सगळ्या प्रवासामध्ये एक गोष्ट खरंच म्हणजे मला सगळ्यांना सांगायला आवडेल, ती म्हणजे योगेश हा काही मूळ आर्ट्स बॅकग्राऊंडमधला आहे किंवा या वाचन संस्कृतीतनं वरती आलेला आहे असं नाही. त्याचं मूळ शिक्षण जे आहे,
वाचन संस्कृतीमधून वर आलेलो आहे मी, वाचण्याच्या मधून <laughs>
नाही नाही नाही, मी वेगळ्या अर्थाने म्हणतोय, म्हणजे करिअर म्हणून म्हणतोय मी, करिअर म्हणून.
करिअर म्हणून खरं.
मूळ तो इंजिनियर आहे, इंजिनियर आहे, व्यवस्थापन तज्ज्ञ आहे. एम बी ए केल्यानंतर तो युरोपमध्ये होता आणि त्यानंतर त्याचा ओढा जो आहे, मूळ ओढा जो असतो आपला वाचनातून तयार झालेला एक स्वतःचं एक जग असतं, त्या जगातनं त्यांनी जेव्हा स्वतःचा काही निर्णय घ्यायचं ठरवलं करिअरच्या एका वेगळ्या टर्निंग पॉईंटवरती, तेव्हा त्यांनी निवड केली पुस्तकांची आणि त्याच पुस्तकांच्या निवडीतनं स्टोरीटेल भारतात येऊ शकलं. आणि वॉज the first की ज्यांनी अशा पद्धतीने स्टोरीटेलला भारतात आणण्याचा प्रयत्न केला आणि ते अर्थातच तो सगळा अटेम्प्ट आणि त्याच्या पुढचा प्रवास त्यांनी आत्ता सांगितला आहे. पण योगेश, मागं वळून बघता असं वाटत नाही का की आपण टेक बॅकग्राऊंडमधले आहोत किंवा आपण याच्यातले आहोत आणि हे एक वेगळंच ऑल टुगेदर वेगळंच जॉनर आहे किंवा क्षेत्र आहे आणि याच्यामध्ये काम करणं आपल्याला किती सोयीचं आहे, सोपं आहे असं तुला वाटलं होतं आणि नंतर प्रत्यक्षात ते कसं निघालं, कसं तुला जाणवलं ते?
नाही, मी तर म्हणजे माझ्या स्वतःसाठी स्टोरीटेल वर साठी काम करणं हा तर खूप आनंदाची गोष्ट होती बहुतेक काळासाठी.
हम्म.
म्हणजे त्यातले एक दोन वर्ष हे अवघडही गेले, जी ग्लोबल परिस्थितीमुळे भारतावर जो परिणाम झाला आणि तो परिणाम मला स्वतःला ज्या गोष्टी करायच्या कराव्या लागल्या एक मॅनेजर म्हणून किंवा काय, त्या अवघड होत्या. म्हणजे त्या ते दोन वर्ष मी मागं आनंदानं बघणार नाही माझे कामाचे.
हम्म.
पण त्याच्या विरुद्ध पहिले पाच वर्ष जे होते की जेव्हा तुम्ही खूप पुस्तकं तयार करत होता, तुम्ही मराठीमध्ये ओरिजिनल पॉप्युलिस्ट लिटरेचर करत होतात, आपण मार्केटिंगमध्ये वेगवेगळ्या गोष्टी केल्या आणि कुठंतरी की मला वाचायला आवडतं, लहानपणापासून मी वाचत आलेलो आहे आणि कुणीतरी पगार देऊन तुम्हाला पुस्तक वाचायला देतं, हा जो एक आनंद व्हायचा ना की कधीतरी तुम्ही पुस्तक वाचत बसलात दुपारच्या वेळेला आणि मग तुम्ही जाणवतं की तुम्ही पुस्तक वाचतायत आणि त्याचे तुम्ही पैसे पण कमवतायत, म्हणजे that was excellent. तर तो खूप चांगला अनुभव होता. मी म्हणेन की पहिले वर्ष हे बऱ्याच प्रमाणात तो आलेख हा चढता होता. पहिले दोन चार पाच वर्ष, चौथ्या पाचव्या वर्षी आपण खूप काही केलं. कोरोनामध्ये खूप लोकांनी स्टोरीटेल ट्राय केलं.
बरोबर.
त्याच्यानंतरचे दोन वर्ष मी म्हणेन की अवघड गेले, जेव्हा जागतिक परिस्थिती आणि सगळा
मला वाटतं युक्रेन युद्धानंतर हे सगळं सुरू झालं.
हा युक्रेन युद्ध, इंटरेस्ट रेट रेजिम बदलली, आपण बोललोय त्याच्यावर की स्टोरीटेलच्या ह्याच्यावर, तर दोन वर्ष अवघड गेले.
बरोबर बरोबर.
मागचं एक वर्ष आता पुन्हा थोडंसं ओके आहे. म्हणजे आता आपण पुढच्या तीन चार महिन्यामध्ये आपण दहा पुस्तकं रिलीज करतोय.
हो.
डिटेक्टिव्ह अल्फा आहे, साधू आहे, रेड लाईट डायरीज आहे, केदारनाथ, प्रोजेक्ट आशद शहा, हे सगळे पुस्तकं पुढच्या तीन महिन्यामध्ये स्टोरीटेलवर रिलीज होत आहेत नवे आपल्याकडून.
हम्म. वाह.
आणि आत्ता असं वाटतंय की पुढच्या वर्षी पण हे जे महिन्यातून दोन तीन नवे पुस्तकं देण्याचं जे आहे ते आपण कंटिन्यू करू शकू. आणि शेवटी एक पुस्तक प्रेमी म्हणून तुम्हाला काय पाहिजे की नव्या नव्या गोष्टी करायच्या तर लोकांसमोर घेऊन जायच्या.
बरोबर.
त्याच्यामुळे पुन्हा म्हणजे म्हणजे की वर गेलो, खाली आलो, आता पुन्हा एकदा थोडंसं वर जाणं चालू आहे.
व्हेरी गुड. नाही, खूपच छान तू सांगितलं. आणि मेनली मुळात तू marathi असल्यामुळं मुळात त्याचा फायदा नक्कीच मराठीचा कॅटलॉग तयार करताना आपल्याला झाला असं मला वाटतं. आणि त्यामुळे स्टोरीटेलवरती सगळ्यात स्ट्रॉंग लँग्वेज ज्याला म्हणता येईल, जॉनरा जो आहे आणि याचा जो बेस आहे, लँग्वेज बेस, तो marathi आहे असं मला एक अभिमानाने सांगावं असं वाटतं.
खरं शंभर टक्के मराठीचा आपला बेस चांगला. मी आत्ता तोच विचार करायला होतो की मागच्या मी सात वर्षामध्ये जर काही गोष्टी आठवायचा प्रयत्न केला तर मला आठवतंय आपण सात वर्षामध्ये फक्त एकदाच स्टोरीटेलची पार्टी केली, ती पहिल्या वर्षानंतर, जी खूप छान झाली होती.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर पुन्हा तो योगच आला नाही असंच. होपफुली पुन्हा कधीतरी येईल, <laughs> आशा तरी आहे पक्का.
कधी आणणार आहेस? कारण त्या जुहूच्या पार्टीनंतर आम्ही अजून की वाट पाहतोय कधी आता.
<laughs> त्याच्यानंतर दुसऱ्या गोष्टी ज्या म्हणता येतात आपल्याला की आपण वेगवेगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आपण मृत्युंजय पुस्तक तर आणलंच, पण आपण ह्या वर्षी मृत्युंजयच्या पुस्तकावर आधारित ऑडिओ ड्रामा पण रिलीज केला, जो एक वेगळा प्रयोग होता. त्याच्यानंतर आपण विजय तेंडुलकर असतील, मतकरी असतील, ह्या सगळ्यांची नाटकं, जयवंत दळवींचे सगळे नाटकं, हे सगळ्यांचे नाटकं आपण केले.
जयवंत दळवी आहे.
प्लस त्याच्यानंतर मराठीमध्ये आपण ओरिजिनल्स केले एवढे सगळे की जे एका अर्थाने आपण प्रयत्न केला तो लेखकांसोबत. आणि ह्या सगळ्या प्रयत्नांना म्हणून असं म्हणता येईल की मागच्या वर्षभरात जरी आपलं मार्केटिंग नाहीये, काही नाहीये, तरी पण आपला वाचक वर्ग तेवढाच आहे. लोक स्टोरीटेल सोबत आहेत, ऐकतायत, कधी कधी आकडे वाढतात पण, ज्याचा खूप आनंद होतो. आणि एका दृष्टिकोनातून ह्या गोष्टी असल्यामुळे आज मी हेड ऑफिसला म्हणू शकतो की आपण पुस्तकं करावेत, ज्याच्यामुळे त्यांनी दोन वर्षानंतर आता पुस्तकं करायला पण परवानगी दिली आहे.
आता हेड ऑफिसला तू काही सांगणारच आहेस तर आणखी एक सूचना तुला एक आहे आमच्या सगळ्यांच्या वतीने, ते म्हणजे सिलेक्ट जो प्रकार होता आपल्याकडे सिलेक्ट म्हणून नाही तर तो थोडंसं ॲन्युअली आपल्याला घेता येत होता, तर तसं काही भविष्यात कधी तरतूद, कारण ती अनेक लोकांना सिलेक्टमध्ये खूप इंटरेस्टेड ते होते आणि ॲन्युअल पॅकेज जर त्यांना मिळू शकलं त्याचं, तर ती एक सूचना सगळ्या श्रोत्यांच्या वतीने तुला एक आहे.
आहे अजूनही. हो जरूर मी ते सूचना घेईन मी आणि पाठपुरावा करेन. आणि आपण विचार केला तर पाठपुरावा केल्यानंतर गोष्टी कधी कधी हळू होतात, कधी कधी काही वर्ष लागतात, पण होतात खऱ्या.
हा, व्हायलाच पाहिजे म्हणजे ही गोष्ट. तिसरी गोष्ट आता ओरिजिनल्स हा एक आपला एक खरं तर खूप महत्त्वाचा यू एस पी मानला जातो स्टोरीटेलवरचा. तर ओरिजिनल्स करताना काय तुला अनुभव आले, मनासारख्या गोष्टी झाल्या का, आणि तो प्रवास कसा होता, आणि भविष्यातही काही ओरिजिनल्स आपल्याला ऐकता येणार आहेत का?
आता ओरिजिनल्स I think स्टोरीटेल मध्ये तरी आत्ता लगेच ओरिजिनल शक्यता थोडीशी कमी आहे. मे बी एक दोन काय दर सहा महिन्यांनी वर्षांनी कंपनीचं धोरण बदलत राहतं.
हम्म.
आत्ताच आपण मागच्या वेळेसच बोलत होतो की आता नवी सीईओ आली स्टोरीटेल मध्ये आणि ते आता पुन्हा एकदा सगळी स्ट्रॅटेजी बघतायत, कारण की स्टोरीटेल ग्लोबल लेवलला खूप चांगल्या परिस्थितीमध्ये आज, म्हणजे प्रॉफिटच्या दृष्टिकोनातून असेल किंवा कॅश फ्लोच्या दृष्टिकोनातून असेल.
तर आता ते पुन्हा पुढच्या सहा महिन्यामध्ये स्ट्रॅटेजी बदलणार आहेत.
ओके.
आता त्या स्ट्रॅ बदलत्या स्ट्रॅटेजीमध्ये भारत कुठे येतो, मी माझ्या परीने एक केस तयार करून देत असतो की आपण काय करायला पाहिजे म्हणून.
त्याच्यावर एकदा सगळ्यांना भारतात बोलवायचं का?
बघूया. <laughs>
<laughs> म्हणजे खरं तर भारत हा अख्खाच एक वेगळा युनिव्हर्स असल्यासारखं त्यांना जाणवेल. इथं प्रत्येक राज्य एक सॉर्ट ऑफ स्टेट आहे त्यांच्या दृष्टीने देखील.
खरंय, पण आपण त्याच्यासोबत म्हणतो म्हणजे
म्हणजे आपले जे वैविध्य आहे ना आणि तो जो एक audience base, potential audience base आहे तो खूप मोठा आहे.
पोटेन्शियल ऑडियन्स बेस आहे, पण आपण आता पुस्तकांच्या जगात आहे, तू पण पुस्तकांमध्ये खूप वेळ घातलेला आहेस. आपल्याकडं सगळ्यात मोठं चॅलेंज आहे की पुस्तकांचा व्यवहार हा खूप छोटा आहे. म्हणजे आपण बोललोय त्याच्यावर की इव्हन आपण मराठीचाच फक्त विचार केला तर पुस्तकांचा व्यवहार हा शंभर दीडशे करोडचा पण नसेल, जेव्हा की आज बारा करोड लोक आहेत.
लोकसंख्येच्या तुलनेत ते खूप छोटं आहे. बरोबर.
म्हणजे आता विधानसभा इलेक्शन्स येत आहेत आणि मी वाचायला होतो पेपरामध्ये की पुण्यामध्ये जर तुम्हाला आमदारकीचं पाहिजे असेल तर तीस चाळीस करोड रुपये तर खर्च करावा लागतो असं लोक म्हणतात, खरं खोटं देव जाणे.
हम्म, हम्म,
तर त्या मानाने मला वाटतं की एक लॉंग टर्म मध्ये जो एक चॅलेंज आहे आपल्या सगळ्यांसाठी की तुम्ही हे जे वय वर्ष बारा ते सतराचं वयोगट आहे, आठवी ते बारावीचा, त्या वयोगटातल्या मुलांनी पुस्तकं कसे वाचले पाहिजेत.
हम्म.
म्हणजे मी बऱ्याच वेळा लोकांना मी माझ्या भावाचं उदाहरण देतो की त्यांना मे बी आयुष्यात दहा कादंबऱ्या नसतील वाचलेल्या, तर त्याच्यामुळे आता कादंबरी दिली की तुम्ही वाचलेलं नसल्यामुळे तुम्हाला भीती वाटते पूर्ण पुस्तक वाचायची किंवा ती सवय नसते.
हम्म. हा. बरोबर.
तर तुम्ही आठवी ते बारावी मध्ये जर तुम्ही त्या मुलांना एक आठ दहा कादंबऱ्या वाचल्या तर मे बी त्यातले दहा टक्केच फक्त वाचक होतील, पण उरलेले सत्तर ऐंशी टक्के लोक पुस्तकाला घाबरणार नाहीत, ते वर्षातनं दोन तीन तरी पुस्तकं वाचतील. हा मला वाटतं सगळ्यात मोठा चॅलेंज आहे एका आपल्या लिटरेचर इंडस्ट्री पुढे. तो जर आपण बदलू शकलो, म्हणजे उद्या जर कुणी ऐकत असतील शासकीय अधिकारी किंवा कुणी नेते वर्ग जे करू शकतात, तर तुम्ही ही आठवी ते दहावी बारावी जी marathi भाषा आहे त्यात तुम्ही पाठ्यपुस्तकासोबत एक दहा पुस्तकं मुलांना वाचायला द्या आणि त्याच्यात तुम्ही प्रश्न विचारा प्रश्नपत्रिकेमध्ये, म्हणजे मग मुलं काही बळजबरीनं का होईना पुस्तकं वाचतील आणि घाबरणार नाहीत पुस्तकं वाचायला ते.
बरोबर. हम्म. बरोबर. तो आता सांगतोय त्याच्यावरून मला आठवलं, आपण एक podcast केलं होतं या विषयावरती.
हो.
हिरे म्हणून मॅडम आहेत एक, आणि त्यांनी याच विषयावरती म्हणजे शालेय ग्रंथालयांची अवस्था याच विषयावरती पीएच डी केली आणि त्याच्यात त्यांनी ही सगळी निरीक्षणं नोंदवली होती.
<laughs>
आणि खरोखर म्हणजे तू म्हणतो तोच त्या त्याच तळमळीतून त्यांनी ही गोष्ट सांगितली होती की मुलांच्या वाचनाला एक चालना देण्यासाठी शालेय ग्रंथालय खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकतात आणि त्यासाठी त्यांची अवस्था चांगली होणं अत्यंत आवश्यक आहे.
इनफॅक्ट आपण सगळे पुस्तकप्रेमी लोक आहे ना, जे जे कुणी, तर त्यांनी पण एक वोटिंग ब्लॉक फॉर्म केला पाहिजे.
हम्म.
कारण की वोटिंग ब्लॉक फॉर्म झाला की मी बघितलं की लगेच तुमच्याकडे सरकारी मदतीचा ओघ चालू होतो.
काळजीचं कारण नाही, आता आपण अभिजात झालेलो आहोत, म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा आपल्या मराठीला मिळालेला आहे.
<laughs>
Let's hope त्यातनं काही नवीन घडेल, चांगलं घडेल आणि आपल्याला चालना मिळेल आपल्या काही गोष्टी.
अशी आशा करूया नक्कीच की
बरं, आता सात वर्षांचा एक मोठा पल्ला आता आपण गाठलेला आहे. What next? पुढं काय विजन आहे तुझं, काय वाटतं?
माझं स्वतःची एक गोष्ट तर ह्या सात वर्षात ठरली आहे की मी स्वतः व्यक्तिगतरित्या मला गोष्टी करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, त्याच्यामुळे ही फील्ड उद्या स्टोरीटेल असेल नसेल तरी मी करत राहणार आहे. म्हणजे आपला मास्टर कीचा दिवाळी अंक हा एक होता की ज्याच्यामध्ये मी एका दिवाळी अंकाचं संपादन करण्याचा प्रयत्न केला, जो स्टोरीटेलपेक्षा एक वेगळा अनुभव होता, प्रयोग होता.
प्रयोग होता.
स्टोरीटेलच्या दृष्टिकोनातून विचार केला तर आज भारतामध्ये एक चांगला बेस आहे आणि आपण जो कॅटलॉग तयार केला आहे त्याच्यामुळे स्टोरीटेल भारतात राहणार ही गोष्ट शंभर टक्के निश्चित आहे.
बरोबर.
आणि जर तुम्ही एका दृष्टिकोनातून तुम्ही स्ट्रॅटेजिकली विचार केला जगभरामध्ये तर आपण सगळे म्हणतो की भारत हा श्रीमंत देश व्हायला आहे, भारतामध्ये डिस्पोजेबल इन्कम वाढतंय आणि जशी लोकांकडे पैसे वाढतात तसं पुस्तकांवरचं इंडस्ट्री पण वाढते. त्याच्यामुळे स्टोरीटेल भारतात राहणार, स्टोरीटेल भारतामध्ये अजून मोठी होत राहणार ही गोष्ट पण नक्की आहे. आता ती किती मोठी होणार म्हणजे भारतामध्ये समजा नेटफ्लिक्स आलं आणि मोठं झालं, डिस्नी आलं, आता आपण ओटीटीचं उदाहरण घ्यायचं म्हणलं तर ते आता त्यांनी जिओ सोबत मर्ज होऊन आता जिओ स्टार होते, ज्याच्या विरुद्ध एचबीओ मॅक्स भारतात आलेलंच नाही.
जिओ सोबत केलं. बरोबर.
तर आता हे जे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत ह्याच्यात स्टोरीटेल किती लवकर मोठं होईल, कसं असतं मी बघितलंय ना की आयुष्यात तुमचे पन्नास टक्के हार्डवर्क असतात, पन्नास टक्के लक असतं.
हम्म.
तर हार्डवर्क करत राहायचं आपलं काम असतं, लक कधी मिळेल सांगता येत नाही.
बरोबर. अगदी खरं.
तसं स्टोरीटेलसाठी I think तसंच आहे की स्टोरीटेलमध्ये जोपर्यंत आपण स्वतः आहे तोपर्यंत आपण हार्डवर्क करत राहतोय. आपण म्हणजे जिथं शक्य आहे तिथं आपण मार्केटिंग करतो, चांगले पुस्तकं आणतो. तसं मला आज स्टोरीटेल कट्ट्याचे आपले स्टोरीटेलचे काही असतील, म्हणजे बहुतेक सगळेजण ऐकणारे असतील अशी अपेक्षा आहे माझी. तर मला त्यांना पण माझं सांगणं आहे की तुम्हाला जे लोक आवडतात किंवा तुमचे जे आहेत त्यांना तुम्ही स्टोरीटेल गिफ्ट करत राहा. कारण की काय असतं ते एकासोबत एक, शेवटी गांधीजी एकटेच पुढे निघाले मग लोक जॉईन करत गेले.
बरोबर. बरोबर.
तसं आता स्टोरीटेलचं नक्की किती लवकर ग्रोथ होईल हे सांगू नाही शकत, आपण आपल्याकडनं फक्त प्रयत्न करत राहू शकतो, ते आपण करणार आहेत.
वा. तर मित्रांनो, हे होते योगेश दशरथ, स्टोरीटेल इंडियाचे हेड. स्टोरीटेल आता आठव्या वर्षात पदार्पण करत आहे सत्तावीस तारखेला, आणि या निमित्ताने आज मी त्यांना बोलतं केलं. अतिशय मनमोकळ्या आमच्या गप्पा झाल्या, तुम्हाला नक्की आवडल्या असतील. स्टोरीटेलकडनं तुमच्या आणखी काही अपेक्षा असतील त्या मला जरूर कळवा. मी आणि योगेश त्याच्यावरती पुन्हा एकदा तुमच्याशी नक्कीच संवाद साधू. धन्यवाद.
धन्यवाद.